बघा काय सूचना आलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेबलिंक आहे दिलेली. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 26 एप्रिल 2025 ते 10 मे 2025. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरता अंतिम दिनांक 10 मे 2025ला रात्री 11 वाजेपर्यंत. प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी आहे परीक्षेच्या 7 दिवस आधीपासून. ऑनलाईन परीक्षा दिनांक आहे 24 मे 2025 ते 15 जून 2025. प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परिषदेच्या संकेतस्थळावर कळविण्यात येईल. सन 2018-2019च्या TET गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी mscpune.in या संकेतस्थळावर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2018 व 2019 गैरप्रकार समाविष्ट उमेदवारांची संपादक रद्द करणे व शास्ती करण्याबाबत यादी व सदरात टॅबवर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे की नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच 2018 2019च्या गैरप्रकाराच्या यादीमध्ये आपले नाव समाविष्ट असूनसुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. उपलब्ध पदसंख्या. राज्यातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती विषय, प्रवर्ग, माध्यम व बिंदुनामावलीनुसार Pavitra portal for visible to all teacher requirement या संगणकीय प्रणालीद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल. परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम. परीक्षेचे माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू असेल. गणित क्षमता मराठी व भाषिक क्षमता इंग्रजीवरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. त्यामुळे परीक्षार्थींनी इंग्रजी मराठी अथवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतीवेळी निवडणं आवश्यक आहे. प्रश्नाचे भाषांतर किंवा अर्थाबाबत काही संदिग्धता असल्यास इंग्रजी माध्यमातील प्रश्न अंतिम समजले जातील. शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय दिनांक 10/11/2022मधील मुद्दा क्रमांक 3.3 अन्वये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरिता उमेदवारांनी निवडलेले माध्यम हे केवळ चाचणी परीक्षेपुरतेच मर्यादित राहतील.
अभ्यासक्रम बघा काय राहील, तर ही परीक्षा 200 गुणाची राहील. परीक्षेसाठी निवडलेल्या पुढीलप्रमाणे दोन घटक राहतील. एक आहे अभियोग्यता आणि दुसरं आहे बुद्धिमत्ता. तर शेकडा प्रमाण राहील अभियोग्यतेसाठी 60%, एकूण गुण 120, एकूण प्रश्न 120 आणि बुद्धिमत्तेसाठी 40%, एकूण गुण 80, एकूण प्रश्न 80, असं 100% शेकडा प्रमाण आहे आणि 200 गुणांचं हे प्रश्न आहेत. अभियोग्यता या घटकात अंतर्गत सर्वसाधारणपणे गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी भाषिक क्षमता, मराठी, अवकाशिक क्षमता, कला, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक राहतील. बुद्धिमत्ता या घटकातील सर्वसाधारणपणे आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रम, श्रेणी, तर्क, अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक राहतील. सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट तरमर्यादा असणार नाही. परीक्षेचा कालावधी 2 तासाचा 120 मिनिटं कालावधी राहील. पदसंख्या व आरक्षण संदर्भात सर्वसाधारण तरतुदी काय आहेत? नियुक्त करायच्या रिक्त पदाचा सामाजिक समांतर आरक्षण अध्यापनाच्या विषयाच्या रिक्त पदाबाबत तपशील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन यांच्या पवित्र प्रणालीवरील जाहिरातीनुसार राहील. विविध मागास प्रवर्ग महिला, माजी सैनिक, अंशकालीन प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, अनाथ इत्यादीसाठी सामाजिक व समांतर आरक्षण शासनाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहील. दिव्यांग अधिनियम 2016नुसार शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्तीसाठी 4% आरक्षण विहित करण्यात आले. याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय 10/20/10/2022 व शासनाने वेळोवेळी निर्गमित केले शासन निर्णय तसे महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील तरतुदी लागू राहतील. महिलांसाठी आरक्षित पदाकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे आदिवासी डोमिसाईल असल्याचा स्पष्टपणे उल्लेख करणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करताना एखादी जात जमात राज्य शासनाकडून आरक्षणासाठी पात्र असल्याचे घोषित केली असल्यास तसेच सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेले जात प्रमाणपत्र व जातवैधता प्रमाणपत्र उमेदवाराकडे उपलब्ध असेल तर संबंधित जाती जमातीचे उमेदवार आरक्षणाच्या दाव्यासाठी पात्र असतील. समांतर आरक्षणाबाबत शासन परिपत्रक शासन सामान्य प्रशासन विभाग यांचं 23 ऑगस्ट 2024 तसेच शासन शुद्धीपत्रक सामान्य प्रशासन विभाग यांचं 19 डिसेंबर 2018, शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग यांचं 25 जानेवारी 2024 आणि तदनंतर शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS उमेदवाराकरता शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग 13 फेब्रुवारी 2019 व दिनांक 31 मे 2021 अन्वये विविध करण्यात आलेले केवळ महाराष्ट्र राज्यासाठी लागू असलेले प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. केंद्रीय सेवेचा लाभ घेण्यासाठी आर्थिक दुर्बल घटक प्रमाणपत्र केंद्रीय सेवेसाठी लागू असलेले शिक्षक पदभरतीसाठी ग्राह्य धरले जाणार नाही. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गाकरता CBSEने SEBC शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग 27/2/2024नुसार कारवाई करण्यात यावी.
आरक्षित प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवाराकडे अनुसूचित जाती जमाती खुल्या प्रवर्गातील महिला वगळून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग असल्याबाबतचा पुरावा म्हणून सक्षम प्राधिकाऱ्याने वितरित केलेले ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या उमेदवाराला अनुदेय राहील. सर्वसाधारण रहिवासी या संज्ञेला भारतीय लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या कलम 20 अनुसार जो अर्थ आहे तोच अर्थ असेल. आरक्षणाचा अथवा सोयीसवलतीचा दावा करणाऱ्या उमेदवाराकडे संबंधित कायदा नियम आदेशानुसार विहित नमुन्यातील प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापूर्वीचे वैध प्रमाणपत्र उपलब्ध असणे अनिवार्य आहे. खेळाडूंसाठीचं आरक्षण शासन निर्णय शालेय शिक्षण क्रीडा विभाग 1 जुलै 2016, शालेय शिक्षण क्रीडा विभाग 18 ऑगस्ट 2016 आणि 30 जून 2022 अन्वये आणि त्यानंतर शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार प्रावीण्यप्राप्त खेळाडू आरक्षणासंदर्भात तसेच वयोमर्यादा सवलतीसंदर्भात कारवाई करण्यात येईल. प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी आरक्षण दावा करणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत क्रीडाविषयक विहित अर्थ धारण करत असल्याबाबतच्या सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले पात्र खेळाडूचे प्रावीण्य प्रमाणपत्र अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकाचे किंवा तत्पूर्वीचे असणे बंधनकारक राहील. दिव्यांग उमेदवारांनी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णय 13/10/2017मधील तरतुदीनुसार लेखनिक घेण्यासाठी ज्यांनी ज्या जिल्ह्यातून परीक्षेत प्रविष्ट झाले त्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांच्याकडून पूर्वपरवानगी घेणे आवश्यक राहील. लेखनिक हा इयत्ता 12वी अथवा 12वीपेक्षा कमी शिक्षण झालेला असावा. अनाथ आरक्षण शासन निर्णय 23 ऑगस्ट 2021, 6 एप्रिल 2023 आणि 10 मे 2023 तसेच या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहील. अनाथाच्या आरक्षणाचा लाभ घेण्याकरता उमेदवार महाराष्ट्राचा सर्वसाधारण रहिवासी असणे आवश्यक आहे. महिला व बालविकास विभागाकडून ज्या अनाथ मुलाला अनाथ प्रमाणपत्र देण्यात आले असे बालक आरक्षणासाठी पात्र राहतील. तथापि ज्या बालकाच्या आईवडील निधन त्या बालकाच्या वयाचे 18 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी झाले असेल अशा अनाथ उमेदवारांना अनाथ आरक्षण अनुदेय राहील. माजी सैनिक आरक्षण शासन निर्णय दिनांक 30 जून 2022 अन्वये उमेदवार ज्या राज्यातील माजी सैनिक, शहीद सैनिकाच्या पत्नी व त्याचे कुटुंब असल्याच्या त्यांनी त्याबाबत स्पष्टपणे दावा करणं आवश्यक आहे. अन्यथा त्यास अनुदेय असलेला लाभ मिळणार नाही. ही माजी सैनिकाकरता आरक्षण संदर्भातील तरतुदी शासनाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहतील. प्रकल्पग्रस्त आरक्षण दिनांक 20/1/1980 तसेच या संदर्भातील शासनाकडून वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार प्रकल्पग्रस्तासाठीच आरक्षण राहील. भूकंपग्रस्ताचं आरक्षण 27/8/2009 तसेच या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी नमूद करण्यात येणाऱ्या आदेशानुसार राहील. पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षण शासन निर्णय दिनांक 27/10/2009 तसेच या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी केलेले निर्देशित केलेले आदेशानुसार पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षण राहील. सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये 3 वर्षापर्यंत दरमहा मानधनावर काम केलेल्या व रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या अनुभवाची नोंद केलेल्या पदवीधर अंशकालीन उमेदवारांना आरक्षणाचा लाभ अनुदेय राहील.
उमेदवाराची पात्रता: उमेदवार भारतीय नागरिक असावा. वयोमर्यादेबाबत किमान वयोमर्यादा 18 वर्ष व शासन वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे विहित करेल अशी वयोमर्यादा शिक्षण सेवकांना लागू शिक्षकांना लागू होईल. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता बघा काय आता. शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019, 25 फेब्रुवारी 2019, 16 मे 2019 आणि 12 जून 2019 तसेच शासनाचे वेळोवेळीच्या आदेशानुसार अर्हता पात्र उमेदवार सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय 15 मार्च 2024 अन्वये संच मान्यतेच्या सुधारित निकषान्वये विशेष शिक्षक माध्यमिक शाळा या पदाचा देखील पदभरतीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय 10 नोव्हेंबर 2022मधील मुद्दा क्रमांक 3 अन्वये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी प्रविष्ट होण्यासाठी उमेदवाराचे किमान शिक्षण व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य आहे असेल. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय 13 ऑक्टोबर 2023मधील मुद्दा क्रमांक 3नुसार उच्च माध्यमिक 11वी 12वी या विभागाकडील दोन विषयाचा मान्य कार्यभार विचारात घेऊन पूर्णवेळ मान्य रिक्त पदावर नियुक्ती करण्यासाठी दोन्ही विषयात पदव्युत्तर पदवीची मूळ अर्हता संबंधित माध्यमातून धारण करणारे उमेदवार नियुक्तीस पात्र असतील. तसेच मुद्दा क्रमांक 4 अन्वये उच्च माध्यमिक 11वी ते 12वी या गटातील संच मान्यतेत मूळ मंजूर पदापैकी रिक्त असलेली अर्धवेळ पदाची तासिका तत्वावर वगळून भरती करण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व व्यावसायिक अनुषंगिक अर्हता धारण करणारे आवश्यक आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय 10/11/2022नुसार उमेदवारास प्रत्येकवेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. उमेदवारांचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीत अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीस विचार घेतले जाणार नाहीत. अराखीव उमेदवाराकरता विहित केलेल्या वयोमर्यादा तसेच शैक्षणिक, व्यावसायिक व इतर पात्रता विषयक निकालासंदर्भात अटीची पूर्तता करणाऱ्या सर्व उमेदवारांचा अराखीव सर्वसाधारण पदावर शिफारसीसाठी विचार करता येईल. चारित्र्य पूर्वचारित्र्य पडताळणी अंती आक्षेपार्ह बाब आढळून आल्यास संबंधित उमेदवार नियुक्तीसाठी सेवेसाठी पात्र राहणार नाही. तसेच असे उमेदवार कोणत्या टप्प्यावर अपात्र ठरतील. निवड प्रक्रिया कशी राहील तर परीक्षेत मिळालेले गुण या सर्व प्रकारच्या शाळांमधील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, रात्रशाळा पदभरतीसाठी ग्राह्य धरण्यात येतील. शिक्षण भरती प्रक्रिया शालेय शिक्षण क्रीडा विभाग 7/2/2019, शासन निर्णय 10/11/2022, शालेय शिक्षण क्रीडा विभाग 12/2/2025 तसेच शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राहील. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत काय राहील? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पुरवण्यात आलेल्या लिंकद्वारे विविध पद्धतीने नोंदणी करून आपला ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवाराच्या नावाची नोंद करताना ते आधार कार्डामधील नोंदणीप्रमाणे असणं गरजेचं आहे. परीक्षेच्या वेळी निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर ओळखपत्र म्हणून सदर आधार कार्ड दाखवणं अनिवार्य आहे. ऑनलाईन अर्जामधील नावात व आधार कार्डावरील मध्ये नावाच्या नोंदीमध्ये कोणते तफावत आढळल्यास उमेदवार रद्द होईल. उमेदवारांनी अर्जामध्ये त्यांचा मोबाईल क्रमांक, पर्यायी मोबाईल क्रमांक, ईमेल ID नमूद करणं आवश्यक आहे. मोबाईल क्रमांकावर, ईमेल IDवर व कार्यालयाकडून वेळोवेळी आपल्याशी संपर्क साधला जाणार आहे. त्यामुळे सदर मोबाईल क्रमांक व ईमेल ID हे नियुक्तीची प्रक्रिया होईपर्यंत आपल्याला तो कार्यरत ॲक्टिव्ह राहील याची दक्षता घ्यायची आहे. परीक्षा शुल्क भरणं विविध पद्धतीत करणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना कागदपत्र अपलोड करावे लागतील. पासपोर्ट साईज फोटो, उमेदवाराने त्यांचं नवीनतम स्कॅन केलेला passport size photo 4.5 centimetre by 3.5 semi photo upload करणं आवश्यक आहे. आकारमान 200 बाय 300 पिक्सल, फोटो साईज 20 KB ते 50 KB. स्वाक्षरी, उमेदवारांनी त्यांचे पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने स्वाक्षरी करून स्कॅन केलेली स्वाक्षरी अपलोड करणं आवश्यक राहील. आकारमान 140 बाय 60 पिक्सल, फोटो साईज 10 KB ते 20 KBपर्यंत असणं गरजेचं आहे. डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी, उमेदवारांनी त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी 3 सेमी बाय 3 सेमी पांढऱ्या कागदावर काळ्या निळ्या शाईमध्ये स्कॅन केलेली प्रतिमा अपलोड करणं आवश्यक आहे. ज्या उमेदवाराला डाव्या हाताचा अंगठा नसेल अशा उमेदवारांनी उजव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी वापरावी. आकारमान 240 बाय 240 पिक्सल आणि फोटो साईज 20 ते 50 KB. स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र, उमेदवारांनी त्यांच्या स्वहस्ताक्षरातील इंग्रजीमधील खालील प्रतिज्ञापत्र 10 सेमी बाय 5 सेमी पांढऱ्या कागदावर काळ्या निळ्या शाईमध्ये लिहिलेले अपलोड करणं आवश्यक आहे. आकारमान 800 बाय 400 पिक्सल आणि फोटो साईज राहील 20 ते 100 KBपर्यंत. स्वहस्ताक्षरील प्रतिज्ञापत्राचा नमुना दिलेला आहे. नंतर परीक्षेचे शुल्क, खुल्या संवर्गातील उमेदवार 950, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, अनाथ, दिव्यांग उमेदवार 850. परीक्षा शुल्क ना परतावा आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयक कर अतिरिक्त असतील. विविध मुदतीत परीक्षा शुल्काचा भरणा करू न शकलेला अथवा अपूर्ण भरलेला उमेदवाराचा संबंधित परीक्षेसाठी विचार केला जाणार नाही. अर्ज सादर करताना तीन परीक्षा केंद्रांची निवड करणं आवश्यक राहील. परीक्षा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करता येणार नाही. एखादे जिल्हा परिषद केंद्र कार्यान्वित होऊ शकले नाही अथवा एखाद्या जिल्हा परिषद केंद्र उमेदवारांना प्रवेश देण्याची क्षमता ओलांडली गेली असेल तर ते जिल्हा परिषद केंद्र निवडलेल्या उमेदवारांची बैठक व्यवस्था दुसऱ्या जिल्हा परिषद केंद्रावर करतील. प्रवेशपत्र, परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या उमेदवारांचे प्रवेशपत्र mpscpune.in संकेतस्थळावर विशिष्ट लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील. त्यांची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणं व परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी सादर करणं आवश्यक आहे. त्याशिवाय परीक्षेला बसता येणार नाही. प्रवेशपत्रातील सूचनाचं पालन करणं बंधनकारक राहील. परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखपत्राची पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड किंवा स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतेही एक मूळ ओळखपत्र तसे मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. प्रवेशपत्र, ओळखपत्र या दोन्हीमधील नावामध्ये कोणत्याही स्वरूपात तफावत असू नये. आपण नमूद केलेला आधार नंबर आणि आपला आधार नंबरमध्ये तफावत असू नये. परीक्षेस प्रवेश, फक्त पेन, पेन्सिल, प्रवेशपत्र, ओळखीचा पुरावा, ओळखीच्या पुराव्याची स्पष्ट छायांकित प्रत अथवा प्रवेशपत्रावरील सूचनेनुसार परवानगी दिलेल्या साहित्यास उमेदवाराला परीक्षा कक्षात प्रवेश देण्यात येईल.
Smartwatch, digital watch, microphone, mobile camera, अंतर्भूत असलेले कोणत्याही प्रकारचे साधन, सिम कार्ड, ब्लूटूथ, दूरसंचार साधने म्हणून वापरणं योग्य कोणतीही वस्तू, कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरणं, वह्या, नोट्स, पुस्तके, बॅग्स, कॅल्क्युलेटर इत्यादी प्रकारचे साधनं, साहित्य परीक्षा केंद्राच्या परिसरात तसे परीक्षा कक्षात आणण्यास, स्वतःजवळ बाळगण्यास, त्याचा वापर करण्यास अथवा त्याच्या वापरासाठी इतरांची मदत घेण्यास सक्त मनाई आहे. असे साहित्य उमेदवारांनी आणल्या ते परीक्षा केंद्राबाहेर ठेवण्याची व त्याच्या सुरक्षित जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. या संदर्भातील कोणत्याही प्रकारच्या नुकसानीस महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अथवा परीक्षा केंद्र जबाबदार राहणार नाही. अर्जामध्ये खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यामध्ये अनधिकृत खोडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखले सादर करणे, विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे, विहित केलेल्या अर्हतेच्या अटी विहित कालावधीत पूर्ण न करणे, नंतर आवश्यक उचित धारण करत नसताना उत्तीर्णतेची चुकीची तारीख नमूद करणे अथवा अशा प्रकारचे कोणतेही गैरवर्तणूक करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यात निवडीसाठी शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल. तर बघा, अशा प्रकारे ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता असते 2025 संदर्भात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.